म्हणजे एकही इंडस्ट्री ह्या महापालिका क्षेत्रामध्ये नाही. महाराष्ट्रामध्ये ही kolhapur एकमेव आहे, परंतु हवी तशी प्रगती या ठिकाणी होत नाही. ह्याला हद्दवाढ हे प्रमुख कारण आहे. परंतु प्रशासनाची नेहमीच उदासीनता दिसते की कोणत्याही प्रकारचा खर्च करायचा नाही किंवा कामच करायचं नाही, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी दिसून येते. शंभर वेळा अधिकाऱ्यांच्या प पाठपुरावा करायची पाळी या ठिकाणी यायला लागली आहे.
नमस्कार. महानगरपालिका प्रशासनाचा दीर्घकाळ अनुभव असलेले आणि महानगरपालिकेच्या प्रशासकीय बारकाव्याचा जाणकार अभ्यास असलेले सारंगधरजी देशमुख यांचं लाईव्ह मराठी परिवारातर्फे स्वागत. चौथं बजेट हे महानगरपालिका प्रशासन सादर करत आहे आणि महानगरपालिका एक प्रशासकीय छाप म्हणूनच त्यामध्ये पुढे जात आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या समस्या आणि बजेट याविषयी काय आपलं
नागरिकांच्या असणाऱ्या सार्वजनिक समस्यांचा विचार फारसा ह्या चार वर्षामध्ये झाला असं मला वाटत नाही. कारण की लोकप्रतिनिधी ज्यावेळेला असतात त्यावेळेला विविध विविध प्रभागामधले विविध प्रश्न ते त्या ठिकाणी घेऊन येत असतात, लोकांच्या समस्या त्या ठिकाणी घेऊन येत असतात आणि त्या अनुषंगानं प्रत्येक वर्षी बजेटमध्ये त्या पद्धतीची तरतूद केली जात असते. परंतु अलीकडच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची सामाजिक कार्यकर्ते असतील, लोकप्रतिनिधी असतील यांच्यावर चर्चा न करता या ठिकाणी बजेट सादर केलं जातं. त्यामुळे बऱ्याचशा सर्वसामान्य गरजा यापासून लोका लोकांच्यापासून वंचित राहायला लागल्यात असं मला वाटतं.
त्याचबरोबर आहे की kolhapurचा प्रश्न म्हटलं की विकासाचा प्रश्न येतो, निधीचा प्रश्न येतो आणि हद्दवाढीचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि kolhapurचे शे इच्छुक जी गावं आहेत त्यांच्यामध्ये एक भीती आहे की आपल्याला टॅक्सेशन वाढतील, आपली शेतजमीन अर्बनमध्ये जाईल. तर त्या गावचा एक त्यांना एक विश्वासात घेऊन त्याची एक पारदर्शक भूमिका होण्यासाठी काय नेमकं करणं गरजेचं आहे?
हा गैरसमज आहे की त्यांच्या शेतीवर गंडांतर येईल किंवा त्यांच्या असणाऱ्या ज्या गायरान असतील किंवा इतर जागा असतील यावर महापालिका आरक्षण टाकेल, अशा पद्धतीची कुठलीही भूमिका महापालिकेची हद्दवाढीमध्ये नसते, कुठल्याही महापालिकेची. आणि जोपर्यंत शहराची हद्दवाढ होत नाही, शहराची लोकसंख्या वाढत नाही, तोपर्यंत राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल यांच्या लोकसंख्येवर आधारित जे काही विकास निधीची तरतूद असते त्याचा आपल्याला या ठिकाणी लाभ होत नाही. त्याचबरोबर kolhapur ही महाराष्ट्रातली एकमेव महापालिका अशी आहे की त्याला झिरो इंडस्ट्रियल एरिया आहे. म्हणजे एकही इंडस्ट्री ह्या महापालिका क्षेत्रामध्ये नाही. महाराष्ट्रामध्ये ही kolhapur एकमेव आहे. त्यामुळं महापालिकेचा इन्कम सोर्स वाढण्यामध्ये बऱ्याचशा या ठिकाणी मर्यादा या ठिकाणी येत असतात. त्यामुळं जे औद्योगिक वसाहती असणारी जी काही गावं आहेत ती महापालिका क्षेत्रामध्ये येणं ही काळाची गरज आहे. आणि आज आपला इथला युवक जोपर्यंत शहराची प्रगती होत नाही तोपर्यंत स्थानिक युवकाला या ठिकाणी रोजगार मिळत नाही. त्यामुळं आपल्या कोल्हापूरचे बरेचसे होतकरी तरुण हे आज नोकरीनिमित्तानं या ठिकाणी बाहेर जाताना आपल्याला दिसत आहेत. ती तरुण वर्ग आपला कोल्हापूरचा कोल्हापूरमध्ये थांबावा ह्यासाठी हद्दवाढीसारख्या गोष्टी होणं फार गरजेचं.
कोल्हापूरचा I T park असेल, कोल्हापूरचा असा एक काळ दबदबा होता की उद्यमनगरमध्ये सगळे भारतातले लोक शिकायला, तांत्रिक ज्ञान घ्यायला यायचे. तर आज I T industry म्हटलं की मग मुंबई किंवा बेंगलोर, पुणे अशा ठिकाणी आपल्या पदवीधर युवकांना जावं लागतं. त्यापुढे जाऊन आता बारावीचे झाले लोक, मुलंसुद्धा म्हणतात आम्ही आता मुंबई पुण्याला जातो. ही जी ते नकारात्मक जी भूमिका आहे किंवा मर्यादा प्रशासनाला राहिली आहेत, I T park होण्यासह युवकांना इथंच रोजगार उपलब्ध होण्यासाठी काय नेमकं अपेक्षित आहे?
मी आत्ता आपल्याला म्हटलं त्याप्रमाणे कोल्हापूर महापालिकेला स्वतःच्या निधीमधून गोष्टी काही विकासात्मक गोष्टी अशा पद्धतीच्या करत असताना मर्यादा येतात. ह्यासाठी राज्य शासन असेल, महापालिका असेल, ह्यांच्या संयुक्त उपक्रमातून काही जागा ॲक्वायर करणे आणि त्या ठिकाणी I T park सारखे विविध लोकांना, मुलांना शिक्षणासाठी असेल किंवा नोकरीसाठी असेल विविध प्रकल्प उभा करणे ही आता काळाची गरज आहे. आणि त्या पद्धतीची सुरुवात ही गेल्या दहा वर्षापासून हळूहळू चालू झालेली आहे, परंतु हवी तशी प्रगती या ठिकाणी होत नाही. ह्याला हद्दवाढ हे प्रमुख कारण आहे.
आपण चार वर्ष जरी नगरसेवक कोणी नसले तरी लोक आपल्याकडे येतात, स्थानिक प्रश्नापासून वेगवेगळ्या प्रश्नावर आपल्याकडं मागतात. तर त्या त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण काय यंत्रणा, काय नेमकं कशाप्रकारे काम करतो?
आज एक लोकप्रतिनिधी असलं म्हणजे महापालिका प्रशासन असेल किंवा जो कर्मचारी वर्ग आहे त्यामध्ये एक थोडी शिस्त असते. परंतु अलीकडच्या काळामध्ये जर बघितलं तर आमच्याकडे येतात लोकं, आम्ही त्या पद्धतीनं पाठपुरावा त्याचा करत असतो, ती होत असतील कामं. परंतु द ज्या वेळेला नागरिक स्वतःहून महापालिकेत जातो त्यावेळेला त्याला हेलपाट मारण्याशिवाय गत्यंतर नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आत्ताच्या काळात ह्या ठिकाणी दिसत आहे.
बजेटमधून नेमकं काय, कुठल्या गोष्टीला पाणी, स्वच्छता, कचरा निर्मूलन कोणत्या याला प्राधान्य देऊन काम केलं पाहिजे?
हे बजेटमध्ये तुमचं आरोग्य आणि पाणीपुरवठा हे दोन्ही विभाग महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर विकासात्मक कामं असतील, रस्ते गटर असतील, ह्या सर्व सार्वजनिक गरजाही लोकांच्या पूर्ण करणे ही गरज आहे. आता आम्ही बरेच वर्ष झालं महापालिकेकडं मागणी करत आहे की रायझिंग मेन डक्ट जो आहे नागदेववाडी, तो हा अतिशय म्हणजे एक चांगली एक हे आहे, म्हणजे शाहूकालीन ती हे आहे आणि त्यावेळीपासूनचा त्या ठिकाणी पाणीपुरवठा होतो आहे आणि ती अजूनही चालू होती. गेल्या वर्षभरापूर्वी त्या ठिकाणी अंतर्गत पडझड झाली होती. त्यावेळीपासून आम्ही लागलो आहे की एक साधारण चार कोटी रुपये महापालिकेला खर्च आहे आणि ते जर केलं, आत्ता आजच्या घडीला आज आपण बोलतो आहे त्या वेळेलासुद्धा आज kolhapur शहरामध्ये पाण्याची टंचाई जाणवायला लागली आहे. थेट पाईपलाईनचं पाणी असूनसुद्धा थेट पाईपलाईन योजना ही सुद्धा एक तांत्रिक हे आहे. ह्या ठिकाणी तांत्रिक बिघाड कधीतरी होऊ शकतो. त्यावेळेला महापालिकेकडे पर्यायी व्यवस्था kolhapur शहरासाठी असली पाहिजे, यासाठी म्हणून आमचा नेहमी पा पाठपुरावा राहिला आहे. परंतु प्रशासनाची नेहमीच उदासीनता दिसते की कोणत्याही प्रकारचा खर्च करायचा नाही किंवा कामच करायचं नाही, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी दिसून येते. कचऱ्याच्या बाबतीतही आम्ही बऱ्याच वेळा सांगितले की आज कचऱ्याचे तुमचे बायोगॅसचे प्लॅन्ट दोन या ठिकाणी आहेत, एक बापट कॅम्पला आहे आणि एक पुईखडीला पीरवाडीच्या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर बाकीचा कचरा हा सगळा तुमचा बावड्याला जातो, त्यामुळे त्या ठिकाणी लोड होतो आहे आणि ह्या दोन प्लॅन्टलाही लोड व्हायला लागला आहे. ह्या महापालिकेच्या जे आता मायामध्ये ह्याच्या आधीचे दोन तीन कमिशनर असतील, आत्ताचे कमिशनर असतील, आम्ही नेहमी सांगतो की बायोग्लॅ गॅसचे प्लॅन्ट आहेत हे अजून कमीत कमी चार ठिकाणी kolhapur शहरामध्ये झाले पाहिजेत, जेणेकरून ज्या त्या ठिकाणचा कचरा ज्या त्या ठिकाणी जाऊन एकाच ठिकाणी कुठंतरी कचऱ्याचा ढीग वाढत जाऊ नये आणि लोकांची सोय व्हावी. जास्तीत जास्त वे वेळेत तुमच्या टिपर असतील, गाड्या, बाकीच्या कचऱ्याच्या गाड्या असतील, ह्या लोकांच्या दारात फिराव्यात, ह्या पद्धतीच्या आमच्या बऱ्याच लोकप्रतिनिधींनी सूचना यावेळी केलेल्या आहेत. परंतु त्या त्यासाठीसुद्धा महापालिकेमध्ये प्रशासनाकडून कोणतीही आर्थिक तरतूद आज तागायत केली गेलेली नाही.
पूर्वी नगरसेवकांच्याकडून बजेट क अगदी भा प्रभागात खर्च व्हायचा आणि नेमकं त्यांना त्याची जाण नेमकी गरज माहिती असायची आणि त्याप्रमाणे ते बजेट खर्च व्हायचं. हा सध्या समन्वयाचा अभाव राहिला आहे, तर ह्यावर काय नेमकं गरज आहे करणं?
अत्यंत कमी प्रमाणात महापालिकेकडून या ठिकाणी विकास कामं हल्ली होत आहेत. कारण ज्या वेळेला नगरसेवक असायचे त्यावेळेला प्रत्येक वर्षी प्रत्येक नगरसेवकाला कमीत कमी पंचवीस लाख रुपये प्रभागामध्ये खर्च करण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जायचे. परंतु ज्यावेळीपासून प्रशासक आले त्यावेळेपासून अगदी वर्षाला दहा लाख जरी पाहिजे असेल तर त्या ठिकाणी शंभर वेळा अधिकाऱ्यांच्या प पाठपुरावा करायची पाळी या ठिकाणी यायला लागली आहे. आणि जी काही विकास कामं होत असतात हा नागरिकांचा अधिकार आहे, कारण जो नागरिक आता नागरिकांच्या टॅक्समधूनच हा सगळी महापालिकेचा कारभार या ठिकाणी चालत असतो आणि टॅक्सचा परतावा हा आपण विकास कामांच्या स्वरूपात महापालिकेनं द्यायलाच पाहिजे, अशा पद्धतीचं आमचं लोकप्रतिनिधींचं मत आहे. माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की प्रत्येक ठिकाणी लोकप्रतिनिधी जरी नसतील तरी आपल्याकडे विविध प्रकारच्या लोकशाही दिनाच्या माध्यमातून असतील, ऑनलाईन असतील, विविध ठिकाणचे कामं आपल्यापर्यंत पोचलेले असतात. ती कामं जास्तीत जास्त नागरिकांची करावीत ही विनंती मी आपल्यामार्फत प्रशासनाला करत आहे.
बजेटसह विविध प्रश्नावर आपली रोखठोकमध्ये या ठिकाणी देशमुख यांनी मांडलेले आहेत. लाईव्ह मराठी परिवाराच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार.